नमस्कार.
किशोर किशनराव धारपवार, पांढरी खानापूर, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती.
केळी आहे, याला आर पी एस आणि बॅक्टरीज सोडलेला आहे. किती दिवस झाले साधारण?
हा, तीन हप्ते.
तीन हप्ते झाले. त्याच्यात काय फरक वाटला आपल्याला बॅक्टरीज सोडल्यामुळे?
तिच्यात पेंद केलं मस्त केळीनं आणि करप्या नाही आहे, हिरवीगार आहे, पत्ता मोठं फेकलं.
हम्म. अधिक पत्तं मोठं फेकलं.
हा, इळी नाही आहे, इळी इळी लंबी आहे.
इडी लंबी काढून राहिला.
इळी लंबी आहे. इळीचं पान लवकर उघडलं काय?
हा हा.
पत्ते
म्हणजे जसं एका पानाला उघडेल तसा साधारण चार एक दिवस वेळ लागते, चार ते पाच दिवस.
तर इळी लवकर
लवकर खोलून राहिली.
इळीचं प्रमाण होतं पहिले, ते कीट टाकलं त्यापासून कमी झालं.
कमी झालं. इम्युनिटी पॉवर वाढेल दिसते. ग्रीननेसमध्ये काय फरक वाटला?
म्हणजे हिरवेपणा.
हा, हिरवेपणा क्वालिटी आहे चांगली.
हिरवेपणात काय फरक वाटला? क्वालिटी आहे. रासायनिकही चालू आहे आणि जैविकही चालू आहे. आर पी एस शहात्तर आणि बॅक्टेरियाची किट सोडली होती आपण.
हा हो.
किती खोळा आहे ते?
हे आहे
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीसशे.
हा, चार.
तीन एकर शेत येते समजा. तीन एकराला किती किट सोडल्या आपण?
अडीच एकर आहे.
अडीच एकर आहे. तर अडीच एकराला किती किट सोडल्या आपण समजा?
आपण ती
तीन किट आणि तीन लिटर आर पी एस.
हा.
तीन लिटर आर पी एस आणि तीन बॅक्टरीच्या किट सोडलेल्या आहेत. बंद पाहू शकतो आपण. ठीक आहे, धन्यवाद.